gatari अमावस्येसाठी घरच्या घरी उपलब्ध असलेल्या कमी साहित्यामध्ये चिकन हैदराबादी dum biryani कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. अगदी हैदराबादच्या रेस्टॉरंटमध्ये जशी मिळते तशीच याची चव लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आपण recipe कडे वळूया. Chicken biryani बनवण्यासाठी मी इथे special असे बिर्याणीसाठी जे कट्स मिळतात ते वापरलेले आहेत. हे बिर्याणीसाठी जे कट्स मिळतात ते वापरल्यामुळे चिकन बिर्याणीची चव खूप छान लागते. हे अगदी परफेक्ट मेजरमेंट्सचे कट आहेत, थोडेसे मोठे असे. आता आपल्याला हे चिकन स्वच्छ असं 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचं आहे. चिकन धुवून झाल्यानंतर ते साईडला ठेवूया आणि 3 कांदे आपल्याला उभे पातळ असे चिरून घ्यायचे आहेत. आता हे उभे चिरलेले कांदे आपल्याला थोडेसे मोकळे करून घ्यायचे आहेत. सुटसुटीत असे कांदे झाल्यानंतर आपल्याला गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे गरम करण्यासाठी आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आता हे कांदे आपण यामध्ये ट्रान्सफर करूया आणि हे कांदे आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. या सोनेरी रंगाने तळलेल्या कांद्यांना बरिस्ता असेही म्हणतात किंवा ह्याला फ्राईड ओनियन असेही म्हणतात. हे फ्राईड ओनियन hyderabadi dum biryani बनवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. अशा तळलेल्या कांद्यामुळे बिर्याणीला टेस्ट खूप छान येते. तर तुम्ही पाहू शकता आता इथे सोनेरी रंगावरती कांदे तळून झालेले आहेत. तर आता आपण ते साईडला काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता मी सगळे कांदे काढलेले आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये शिफ्ट करून घेऊया आणि थोडेसे पसरून ठेवूया. आता हे कांदे एकदम मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत सोनेरी रंगाचे. तर असंच आपल्याला हवं आहे. चला तर आपण चिकन मॅरिनेशनकडे वळूयात. स्वच्छ धुवून घेतलेल्या चिकनमध्ये 1 टीस्पून हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 2 ते 3 टेबलस्पून मी इथे धने पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे, जेवढं आपल्याला तिखट हवे असेल तसं. मी इथे थोडीशी जिरेपूड टाकलेली आहे. हे मी थोडासा आता इथे chicken biryani मसाला टाकलेला आहे. आलं लसणाची पेस्ट, यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकलेल्या आहेत. थोडीशी स्वच्छ अशी धुतलेली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला फ्रेश असं दही टाकायचं आहे, जवळपास 1 वाटी. हे दही जास्त आंबट नको आहे. आता हा जो आपण फ्राईड ओनियन बनवले होते त्याचा आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे.
एकदम बारीक असा चुरा करायचा आहे आणि तो आपल्याला मॅरिनेशनच्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडेसे फ्राईड ओनियन साईडला काढून ठेवायचे आहेत, आपल्याला लास्ट प्रोसेसला यूज होईल त्यासाठी. एवढा मी आता फ्राय केलेला कांदा ठेवलेला आहे, तो आपल्याला जेव्हा दम करायचा आहे तेव्हा यूज होईल. आता आपण ज्या तेलामध्ये कांदे फ्राय केले होते ते तेल आपल्याला एक चमचाभर काढून यामध्ये टाकायचे. नंतर आपण तेलाचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे हे इथेच आपल्याला तेल टाकायचे. आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हातामध्ये प्लास्टिकचे ग्लोव्ज पण घालू शकता. आता मसाला सर्व चिकनला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता हे आपल्याला मॅरिनेशन कमीत कमी 1 तास ठेवायचं आहे. जर ओव्हरनाईट ठेवलं तर तुम्ही रेफ्रिजरेटरमध्ये ठेवू शकता. मी हे 1 तास मॅरिनेशन होण्यासाठी ठेवणार आहे. जर अजिबात वेळ नसेल तर अर्धा तास ठेवला तरी चालेल किंवा 10 किंवा 15 मिनिट ठेवू शकता. आता चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत मी एका बाउलमध्ये 2 ते 3 वाट्या बासमती Rice घेतलेला आहे. आता Rice आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 वेळा धुवून घेतल्यानंतर आपल्याला हा Rice 15 ते 20 मिनिट भिजत ठेवायचा आहे पाण्यामध्ये. या बिर्याणीसाठी शक्यतो बासमती राईसच यूज करायचा आहे आपल्याला. आता मी एकीकडे गॅस चालू केला आहे, त्यावर पॅन ठेवलं आहे. तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत आपण यामध्ये मॅरिनेशन केलेलं चिकन टाकूया. हे मी 1 तास मॅरिनेट करून ठेवलं होतं. यामध्ये आपल्याला आता तेल टाकायची गरज नाही आहे, कारण सुरुवातीला मॅरिनेशनच्या प्रोसेसलाच आपण 1 चमचाभर तेल त्यामध्ये टाकलेलं होतं. तर हे आपल्याला छान असं शिजू द्यायचं आहे. आता मी एका मोठ्या पॅनमध्ये एक भरून पॅन असं पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. यामध्ये मी काही गरम मसाले, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ आणि थोडासा पुदिना हे सर्व मी त्यामध्ये थोडंसं गरम झालं की टाकणार आहे आणि 1 चमचा तेल टाकणार आहे. तेल टाकल्यामुळे जे आपले बासमती राईसचे शिजल्यानंतर थोडेसे सुटसुटीत होतील, जे एकमेकांना चिटकून बसणार नाहीत. यामध्ये तुम्ही 1 चमचा तूप पण टाकू शकता तेलाऐवजी. आता हे छान असं उकळी येऊ द्यायचं आहे. आता तोपर्यंत इकडे पाहू शकता आपलं चिकन जे आहे ते छान शिजलेलं आहे, त्याला तेल सुटलं आहे, म्हणजे पूर्ण मसाला आपला शिजलेला आहे.
याला एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. एकीकडे आपलं पाणी पण उकळून झालेलं आहे. तर आता आपण जे भिजत ठेवलेले होते तांदूळ त्यातलं पाणी काढून घेऊया आणि उकळलेल्या पाण्यामध्ये हे तांदूळ मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला हा जो तांदूळ आहे तो फक्त 70% शिजवायचा आहे. एकदाच फक्त ह्याला हलवून घ्यायचं आहे, जास्त हलवायचं नाही, नाहीतर तांदळाचे तुकडे पडतील. तर आपल्याला हा 70% शिजून घ्यायचा आहे तांदूळ. पाहू शकता मी एकदा चेक करते तांदूळ शिजला आहे का नाही. परफेक्ट. फक्त आता 70% तांदूळ शिजलेला आहे असे. या स्टेपला आपल्याला तांदूळ एका झाऱ्याने सेपरेट करून जे चिकन आपलं शिजलेलं आहे त्यावर आपल्याला हा त्यात थर लावायचा आहे. पूर्णपणे पाणी नितळू द्यायचं आहे यातलं आणि आपल्याला थर लावायचा आहे. आता मी सर्व तांदूळ, सर्व शिजलेला भात यामध्ये टाकून घेतलेला आहे. तो व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. गॅस आपला चालूच आहे, मी एकदम बारीक आचेवरती ठेवलेला आहे गॅस. तर यावर आपण जो शिल्लक उरलेला जो आपला फ्राईड ओनियन होतं ते मी इथे व्यवस्थितपणे पसरून टाकणार आहे. आणि यावर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि बारीक चिरलेला थोडासा पुदिना टाकायचा आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लोमध्ये ठेवायची आहे आणि आपल्याला झाकण झाकून एक 20 मिनिट एकदम बारीक गॅसवरती याला दम द्यायचा आहे. पाहू शकता मी एकदम बारीक केलेला आहे गॅस. तुम्ही एक तवा पण ठेवू शकता. तवा ठेवायचा, पूर्णपणे गरम झाला की बारीक गॅसवरती त्यावरती एक 15-20 मिनिटांनी दम द्यायचा याला. आता तुम्ही पाहू शकता एक 20 मिनिटांनंतर मी ओपन केला आहे तर आपली बिर्याणी व्यवस्थितपणे बनून रेडी झालेली आहे. पाहू शकता पूर्णपणे आपला मसाला पण शिजलेला आहे आणि एकजीव झालेला आहे. खूप सोपी, झटपट होणारी आणि मेन म्हणजे घरामध्ये अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये बनणारी अशी ही बिर्याणी आहे. चिकनचे पीसेस पण व्यवस्थित असे शिजलेले आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि छान झाली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता चिकनचा पीस एकदम व्यवस्थितपणे शिजलेली आहे आणि कलर पण आपल्या बिर्याणीला खूप छान आला आहे. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.